नमस्कार सर, तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा सर.
नमस्कार. माझं नाव विनायक शिवाजी कासडे, राहणार मान, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. आपण बैल घाटात पळवतो, हा.
हां,
पुढे पळवतो, मागेही पळवतो.
ओके.
बैलाची तब्येत होत नव्हती. तब्येत न झाल्यामुळे आपण भरपूर मेडिसिन यूज केले, डॉक्टरही केला.
हम्म. हां,
त्याच्यानंतर आपण मिल्क चार्जर चालू केलं. मिल्क चार्जर चालू केल्यानंतर आपल्याला 5व्या 6व्या दिवशी रिझल्ट आला.
किती दिवसापासून मिल्क चार्जर चालू आहे?
आता कमीत कमी याला 1.5 महिना झाला, आता मिल्क चार्जर चालू आहे.
1.5 महिन्यापासून.
1.5 महिन्यापासून चालू आहे याला. आता आपण व्यवस्थित, आता तुम्ही रिझल्ट बघू शकता बैलाकडे काय रिझल्ट आहे, कसं काय.
हां हां हां.
आणि आपण घोड्यालाही देतोय, घोड्यालाही तिथं आहे, घोडीचाही बघू शकता, घोडीची तब्येत आहे आणि व्यवस्थित आहे, एकदम व्यवस्थित आहे.
घोड्याला पण देतो. हां. हम्म. एकदम व्यवस्थित. आता किती प्रमाण देता तुम्ही मिल्क चार्जरचा बैलाला?
आणि आता मिल्क चार्जर आपण त्याला 60-60 ग्रॅम देतोय आपण त्याला.
60-60, सकाळी 60 आणि संध्याकाळी, म्हणजे डेली 120 ग्रॅम जातं त्याला.
हां, 60, सकाळी 60 आणि संध्याकाळी 60. आणि हां, आणि रतिबात दिलं जे प्रत्येकाचं एक खाण्याचं आहे, तुम्ही रतिबात द्या किंवा वेगळंही पाजा, पाण्यात जरी दिलं तरी चालतंय, काय हरकत नाही आहे.
हां हां.
कसंही दिलं तरी, रतिबात जरी दिलं किंवा रतिबात जरी दिलं तरी खातोय बैल.
हम्म.
काय असं नाही की त्याचा वास येतोय किंवा काय येतोय किंवा स्मेल येते वेगळी, असं काही नाही आहे, व्यवस्थित आहे.
हां. पूर्वीचा काय अनुभव होता तुमचा?
अनुभव म्हणजे बैलाचं आहे ना, पाहिजे तो रिझल्टच भेटत नव्हता. बैल भरपूर खाणं भरपूर आहे, बैल खातोय वगैरे सगळं होतंय, बैलाचं पचनच होत नव्हतं.
हां.
पचन होऊन बैलाचं कसं आहे की खाऊन पिऊन त्याच्या अंगी पण काही लागत नव्हतं, काहीच लागत नव्हतं.
पचन काहीच नाही.
आणि बैल आहे ना वीक व्हायचा, बैल पळून आल्यानंतर बैल वीक व्हायचा. पण आता तसं नाही राहिलेलं आहे. बैल पळून आल्या वीक वगैरे काय होत नाही, परत दुसऱ्या दिवशी आहे तसा फ्रेश होऊन राहतो,
हम्म. बरं, आधी तुम्ही जे काही घाटामध्ये बैल पाठवायचे हा तुमचा, तर हा किती दिवसाला पाठवायचे?
व्यवस्थित खाऊन. बरं, आपण काढायचो एक 10-12-12 दिवसांचा गॅप देऊन काढायचो, 12 दिवस 15 दिवस असा गॅप देऊन काढायचो. आणि
एवढा गॅप घेण्याचं काय कारण?
आता एवढा गॅप म्हणजे त्याची बॉडी की तो पळून आल्यानंतर खातच नव्हता, 3 दिवस खात नव्हता.
थकायचा, थकून जायचं पूर्ण
3 दिवस त्याचे म्हणजे सलग 3 दिवस तो विकत असायचा, 3 दिवस.
पूर्ण.
हा, जो डेली खातोय तो त्याच्या पूर्ण आहे ना पावशेर प्रमाणातच खायचा, थोडं खायचा की बाबा जगावं असेल खायचा पूर्ण.
हा. हम्म.
हां, फक्त थोडं की बाबा बॉडीला थोडं लागतं एवढंच खायचं. पण आता जसं मिल्क चार्जर तो खातोय तसं तो आजही पळून आला तरी तो तेवढंच खातो, आणि उद्या जरी तेवढं टाकलं तरी तो तेवढंच खातो.
हा. तेवढंच खात, पूर्ण खाऊन घेतो.
रतीब काय वाया जाऊन देत नाही, पूर्ण खाऊन घेतो. खाण्याच्या बाबतीत आता काय त्याचे म्हणजे कमतरताच राहिलेली नाही, सगळं व्यवस्थित खाणं पिणं व्यवस्थितही चालू आहे आणि तब्येतही व्यवस्थितच आहे त्याची.
हम्म. हम्म.
आता काही वीकपणा त्याच्या अंगात काय राहिलेलं नाही.
काहीच नाही.
हां,
तुम्हाला सुरुवातीला मिल्क चार्जरची माहिती कुठून मिळाली?
सुरुवातीला म्हणजे आपण 2 महिने तुमचा फॉलोअप घेत होतो, व्हिडिओ बघत होतो.
टोटल व्हिडिओ बघत होते.
हां, व्हिडिओही बघत होतो आणि व्हिडिओ बघून मग आपण डेअरिंग केली की आपण बैल घाटात पळवायचो, तर आपण डेअरिंग केली की बघू आपण बैलाला यूज करू.
हम्म.
आपण आता मेडिसिनला आपण एवढे खर्च केले की भरपूर खर्च केले.
किती खर्च झाला असेल आतापर्यंत?
तर मेडिसिनला आपण कमीत कमी 15-16 हजार रुपये घालवले. डॉक्टर, मेडिसिन एका बैलासाठी आपण खास 15-16 हजार रुपये घालवले.
15-16 हजार हे एका बैलासाठी? अच्छा.
डॉक्टर बघितला, मेडिसिनही यूज केले, परत सगळं जे पचन होईल असं औषधही यूज केलं,
हम्म. म्हणजे जेवढे पचनासाठी जेवढे औषध असेल मार्केटमध्ये सगळे देऊन पाहिले,
ज्या हां तेवढे सगळे यूज केले. बघून बघितलं पण बैलाला एकही सूट झालं नाही, एकही फरक नाही झाला आणि काहीच नाही झालं.
एकही फरक नाही पडला.
भुकाही वाढली नाही, काय नाही, काहीच नाही. आणि पचनक्रिया ही त्याची व्यवस्थितच झाली नाही, एवढे मेडिसिनही देऊन काहीच नाही.
हम्म हम्म.
जेव्हा मिल्क चार्जर चालू केलं तेव्हा त्याच्या 6व्या दिवशी रिझल्ट पडला.
हा.
हां, 6व्या दिवशी रिझल्ट पडला.
6व्याच दिवशी रिझल्ट मध्ये काय फरक जाणवला तुम्हाला 6व्या दिवशी?
6व्या दिवशी बैल व्यवस्थित रिझल्टमध्ये त्याच्या डायरेक्ट आतमध्ये ना म्हणजे बॉडीवर मांस चढायला लागलं. हां, डायरेक्टली खाल्लेलं पचन लागायला लागलं आणि बैल कुशीवर आला, बैल व्यवस्थित दिसायला लागला, बॉडी व्यवस्थित दिसायला लागली.
डायरेक्ट म्हणजे खाल्लेलं त्याला सगळं अंगी लागायला लागलं. हो. हम्म.
आणि मग म्हणलं ह्याला कंटिन्यू चालू ठेवायचं.
हा.
आणि बंद केल्यानंतर आहे ना बैल थोडं कमी खातो,
तुम्ही तो पण अनुभव करून पाहिला?
तो पण अनुभव करून बघितला. आणि जर मिल्क चार्जर चालू ठेवलं तर व्यवस्थितच खातो बैल, व्यवस्थित राहतो, शेणघाण व्यवस्थित आहे.
खातो व्यवस्थित.
आणि असंही काय नाही आहे की मिल्क चार्जर दिल्यामुळं काय स्पीड कमी होईल किंवा काय होईल किंवा असं काय नाही आहे, काय राहत नाही.
हा हा हा.
आता बैल आपण सध्या आहे ना 2 दिवसाचा 3 दिवसाचा गॅप देऊन बैल आत्ता आपण बाहेर काढतो.
हा हा हा.
आता त्या दिवशी आम्ही सलग दोनदा पळवला त्याला.
दोनदा, एका मागे एक.
हा, दोनदा पळून बघितला, <clears throat> एका मागे एक पळून बघितला. बैल पहिल्यापेक्षा दुसऱ्या फेरीला जास्त पळतोय, जास्त पळतोय.
जास्त पळतो,
त्यामुळं रिझल्ट बघितला, आम्ही रिस्क घेतली की म्हणलं फर्स्ट टाईम आपण असं करतोय, पण त्याचा रिझल्ट चांगला झाला आपल्याला. पहिल्या फेरीपेक्षा दुसऱ्या फेरीला तो जास्त पळाला, जास्त पळाला.
जास्त पळाला.
रिझल्ट चांगलाच आहे, रिझल्ट काय वाईट नाही. आणि नुकसान मी तर म्हणतो माझ्या मताने 0% माझ्याकडे काही नुकसान झालेलं नाही आहे.
हा हा हा. काहीच नाही.
आज मी घोडीलाही देतोय, गाईलाही देतोय आणि ह्यालाही देतोय.
हा हा हा.
आपल्याला काही नुकसानाचं काहीच म्हणजे इफेक्ट जाणवलेला नाही त्याच्यावरती.
हम्म.
किंवा संपायच्या आधी आपल्या गोठ्यावर डबा असलेला आणतो, तिथून घेऊनच येतो.
संपायच्या आधीच.
संपायच्या आधी आपण घेऊन येतो की बाबा अर्धा किलो जरी राहिलं तरी आपण घेऊन येतो दुसरा डबा की चला यूज करू आपण.
हा हा. म्हणजे तुमचा जो 16,000 खर्च झाला होता, 16,000चा खर्च 1625 मध्ये वसूल झाला.
तो त्यात वसूल झाला आमचा, तो 1.5 महिन्यात आमचा वसूल झाला आणि बैल व्यवस्थित झाला.
एकदम व्यवस्थित.
आणि बैल आजारपणातही मिल्क चार्जर चालू असताना आजारपणातही बैल पळाला होता.
त्यावेळेसही मिल्क चार्जर झालं.
अनुभव सांगत होते की त्याचा काहीतरी दात तुटला होता एक.
त्याचा दात पडला होता, त्याने पाचवा दात पाडला होता.
पूर्ण.
हा, पाचवा दात पूर्ण म्हणजे बाहेरही पडला होता नीट, म्हणजे असं तोंडात त्याच्या लोंबत होता तो दात.
हा. हा.
आणि आपण रिस्क घेतली की म्हणलं बैल पळू, पण त्या रात्री आपण त्याला थोडं जास्त मिल्क चार्जर दिलं होतं खायला.
किती ग्रॅमने दिलं होतं?
100 ग्रॅमने दिलं होतं आपण त्याला खायला.
एक टाइमला 100 ग्रॅम दिलं.
एका टायमिंगला दिलं होतं, सकाळ संध्याकाळ आपण 2 टाईमला त्याला दिलं होतं.
हम्म.
आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला बैल भरायचा होता, तर दुसऱ्या दिवशी त्याच्यापेक्षा म्हणजे व्यवस्थित एकदम जास्त स्पीड लावून, की गॅरंटी नव्हती की बैल काय करतोय काय नाही, की दात पाडल्यानंतर.
हम्म. हा हा
आणि बैल नरम पण होता, नरम असल्या कारणास्तव आपण मिल्क चार्जर थोडं वाढवलं, म्हणलं की डेलीपेक्षा थोडं जास्त देऊ.
हा. वाढवलं. हो हो.
पण जास्त दिल्यानंतर तो तो व्यवस्थितच झाला, काय त्याने अडचणही दिली नाही आणि अजूनही तो कधी अडचण करत नाही.
आणि हा हा.
असं आहे. पचनक्रिया मी म्हणतो वीक आहे किंवा बैल पचत नाही, कोणाला काय होत नाही, कोणाची तब्येत होत नाही, काय नाही, त्यांनी हमखास यूज करून बघावं आणि काय इफेक्ट येतोय तो चेक करावं.
हा. हा. हम्म.
आता खुराकामध्ये आपण सध्या त्याला मका, परत हरभरा भरडा देतो आणि मिल्क चार्जर, हे तीनच गोष्टी चालू आहेत त्यात.
हा. हा हा. बरं बरं. खायला काय काय देता अजून त्याला?
तीन खायला आता आपण ज्वारी आहे, परत ऊस आहे, परत कडवळे आपण देतो.
हम्म. हम्म.
ते चालू आहे त्याला, सकाळ संध्याकाळी त्याला दूध चालू आहे, ते दूधही पचवतो.
हम्म. हम्म.
पहिलं तर तो प्यायचा पण नाही काय नाही, पण आता कसं आहे दूध बीत काय नाही काय नाही काय नव्हतं त्याचं.
पूर्ण. दूध पितच नव्हता.
मिल्क चार्जरमुळे त्याला 100% रिझल्ट आहे त्याचा, त्या औषधाचा पूर्ण पचवून घेतो, पचूनही घेतो आणि बैल ॲक्टिव्हही राहतो.
100 पूर्ण पचून खाल्लेलं सगळं पचतं.
हा, ॲक्टिव्हही राहतो.
ऍक्टिव्ह राहतो.
आणि जर त्याने खाल्लं नाही ना तर मग बैल लूज होऊन जातो.
हम्म हम्म. हा.
आता मिल्क चार्जर खाल्लं ना त्याने तर व्यवस्थितच राहतो.
हा. तुम्ही
त्याचा तो मणका आहे, हा मणका आहे ना, तर माझ्याकडे हाय फोटो आहे, मी तुम्हाला दाखवतो.
काहीतरी. हा हा.
हा त्याचा मणका वर होता आणि आता तुम्ही बघू शकता मणका पूर्ण क्लीन आहे, पूर्ण क्लीन आहे, व्यवस्थित आहे.
हा. पूर्ण क्लीन. म्हणजे सगळे बरगड्या अशा वर आलेल्या होत्या आधी.
हा हा आहे माझ्याकडे आहे, तुम्हाला दाखवतो मी.
हा.
हे पूर्ण वर आलतं आणि ह्या मणका आहे, हा मणका त्याचा मणक्याचा प्रॉब्लेम आहे इथं तो मणक्याचा प्रॉब्लेम पूर्ण.
हम्म. डॉक्टरांनी काय सांगितलं होतं याच्याबद्दल?
डॉक्टरांनी म्हणजे की डॉक्टर म्हणले तुमचं नशीब आहे की बैल पळतोय म्हणून.
हा हा हा.
हा, तर तुमच्या हिशोबाने नाही, डॉक्टर म्हणले होते की काय नाही म्हणले, जर त्याची अंगबॉडी भरेल तरच होईल, नाही तर म्हणले मग ते कायमस्वरूपी राहील तुम्हाला.
डॉक्टर म्हटले होते का असं की हा नीट नाही होऊ शकत? हा.
हा, आणि तो त्याचा ॲक्सिडेंटच झाला होता तो.
कायमस्वरूपी राहील. तो पडला होता बैल म्हणे.
हा, पडला होता तो वरती आळ्यात पडला होता, त्या आळ्यात थोडी जरा त्याला दुखापत झाली आणि आमचं लक्ष नाही गेलं तर मुक्का मार लागल्यामुळे त्याचं मणका वर आलता थोडा.
हा.
हा, आणि आपण ते एक्सरेमध्ये काढून बघितलं पण जसं आपण त्याला मिल्क चार्जर चालू केलं, आपण भरपूर औषधं केली त्याला, 15-16 हजार रुपये आपण त्याला घालवले, पण त्याचा काही इफेक्ट त्याला आपण जाणवलाच नाही.
वर आला होता. हा. हा हा हा.
जसं मिल्क चार्जर चालू केलं तसं आता बैल व्यवस्थित आहे, पूर्ण व्यवस्थित आहे आता.
पूर्ण. आता डॉक्टरांची काय प्रतिक्रिया आहे बैलाला बघून?
काय डॉक्टर म्हणले आता एक नंबर ऍक्टिव्ह झालाय बैल, व्यवस्थित झालाय की बैल चांगला झालाय.
ओळखूच येत नसल. हा
म्हणजे आमचे जे मित्र आहेत ते पण बघताय ते डेली की बैल कसा झालाय, काय झालाय.
हा
बैल पहिला पूर्ण खराब होता, खराब म्हणजे बैलाची तब्येतच सुधरत नव्हती.
हा हा हा
भरपूर काय काय खायचं तो, भरपूर सगळं चालू होतं त्याला की शेंगदाणा पेंड खा, हे खा, ते खा, पण बैल काय खात नव्हता.
हा. हम्म.
भरपूर जे जे लोक म्हणले की इकडं जा, आम्ही भरपूर ठिकाणी जाऊन रतीबाई घेऊन आलो आम्ही भरपूर ठिकाणचं.
हा हा.
आता लोक भरपूर सांगतात की इकडून रतीब आणल्यानंतर बैल चांगला होईल, तिकडून रतीब बैल आणले की चांगलं होईल, हे टाका ते टाका, सगळं टाकून बघितलं, गुळही टाकून बघितला, सगळे खायला दिलं, पण काही इफेक्ट नाही जाणवला.
हम्म. हा. दोन्ही असतील किंवा तुमचे जे सहकारी असतील, जे घाटामध्ये म्हणजे ज्यांच्याकडे बैल आहे, जे घाटात बैल नेतात, त्यांचा काय प्रतिक्रिया आहे ज्यांना ह्या बैलाबद्दल माहित होतं?
आता नाही नाही त्यांचे म्हणजे आता बैल बघूनच सगळे शॉक आहेत.
हा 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 हा
खरं सांगायचं म्हणलं तर ज्यांनी ज्यांनी 8-8 दिवसातून बैल बघितलाय, हा की 8 दिवसानंतरचा बैल बघितलेला आहे, ते सगळे शॉकच आहे की बैल एकदम म्हणजे व्यवस्थितच आहे.
हा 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 हा
पहिला प्रत्येक म्हणजे आमची जेवढी संघटना आहे तेवढे प्रत्येकजण बैल बघायचे की बैल वीक व्हायचा.
हा
आणि प्रत्येक आमच्या अख्ख्या आता कमीत कमी आमची टीम आहे एक 60 पोरांचे, आमचे मित्र आहे आमचे सगळे, ते आमचे 60 जणांची पूर्ण टीम आहे.
हा हा.
आणि आमच्या अख्ख्या 60 जणांनाही माहिती आहे की बैल पळून आल्यानंतर बैल 3 दिवस काहीच खात नाही, काहीच खात नाही.
काहीच खात नाही.
आणि अख्ख्या आमच्या एवढे आता एवढे बैल आहे, काय नाही काय नाही खर्च म्हणजे बैल विकच व्हायचा आल्यानंतर पूर्ण पूर्ण म्हणजे त्याचे पहिले खासियतच होते.
म्हणजे त्याची सगळी एनर्जी पूर्ण खर्च होऊन जाते ना त्या पळण्यात. पूर्ण. हा.
आमच्या अख्खे जेवढे काही मित्र आहेत तेवढे सगळ्यांना माहिती आहे की ना बैलाची ती खासियतच आहे की बैल पळून आल्यानंतर 3 दिवस काय खात नाही.
हम्म.
पण आता तसं काय राहिलं नाही त्याच्या अंगात की हा पूर्ण रिकवर झालाय आणि बैल पूर्ण फिटनेसला आलाय.
पूर्ण म्हणजे तेजदारच राहतो तो.
फिटनेसला म्हणजे व्यवस्थित आहे की तुम्ही कधीही नेऊ शकता बैलाला, आता कधीही घाटावर काढू शकता, काही हरकत नाही.
कधीही नेऊ शकता. जसं तुम्ही मिल्क चार्जर चालू केलं 1-1.5-2 महिन्यापासून, तर त्यांनी किती म्हणजे किती शर्यतीमध्ये तो पळाला?
आत्तापर्यंत जसं मिल्क चार्जर चालू तसं आपण त्याच्या आत्ता 7-8 घाट काढले तर हा आता सध्या आपण कांड्यावरच पळवतोय बैल.
7-8. हा.
हा पुढं पळवतोय बैल, आज 40 फुटावरूनही पळतोय.
अच्छा.
हा बैल 40 फुटावरूनही जातोय आणि व्यवस्थितही जातोय, एक नंबर आहे.
बरं बरं. त्याचा परफॉर्मन्स मागच्या आणि ह्या परफॉर्मन्स मध्ये काय फरक आहे?
जास्त आहे, जास्त आहे.
जास्त आहे, स्पीड वाढलाय.
बैल ऍक्टिव्ह आहे, बैलाचा स्पीडही वाढलाय आणि बैल शेजारच्या बैलाला वाढूनही जातोय.
हा. तुम्ही जो व्हिडिओ दाखवला होता आम्हाला एक, की शर्यतीत पळतोय तो, तर जी जोडी होती त्याच्यामध्ये त्याचा स्पीड पुढंच आहे.
गपरे गपरे शंभू गप. त्याचा स्पीड पुढंच आहे, पुढंच आहे.
आधी असं होतं का?
आधी नव्हतं असं आहे, बैल पळायचा पण नॉर्मल पळायचा, नॉर्मल पळायचा, नॉर्मल पळायचा.
नॉर्मल आणि मागच राहायचं, म्हणजे एका नॉर्मल रेंजमध्ये राहायचा.
म्हणजे आम्ही एकदा भोसरीच्या घाटात टाकला होता त्याला आणि त्याच्यानंतर आम्ही बैल पळवला तर बैल 2 घाट पळाला नाही.
हां. हां.
2 घाट पळायला नाही, नंतर मग आम्ही बैलाला आराम दिला एक महिनाभर आणि त्याच्यानंतर मिल्क चार्जर चालू केलं.
हं. हं.
त्याच्यानंतर काय बैलाने अजूनपर्यंत पाठीमागं बघितलं नाही की थांबलाय वगैरे, असं काय झालेलं नाही, काय नाही, काय नाही.
हं, हं. कधीच नाही.
अजूनही थांबला नाही.
हां.
आज कमीत कमी त्याचा 10वा 11वा घाट असेल तरी काय थांबलेलं नाही, काय नाही, काय नाही.
बर. बर, बर. खूप सुंदर अनुभव आहे सर आपला याचा. आणि तुम्ही जे म्हणता की त्याचं शेण वगैरे पण घट्ट आहे, तब्येत चांगली आहे, एकदम त्याची शरीरयष्टी एकदम बांधणी व्यवस्थित झालेली आहे.
व्यवस्थित आहे, शेण वगैरे व्यवस्थित आहे, शरीर बाणी व्यवस्थित झालेली आहे पूर्ण. जसा बैल पाहिजे तसा बैल आपल्याला भेटलेला आहे.
हां.
की आपली इच्छा होती की बैल असं व्यवस्थित व्हावं किंवा काय, पण व्यवस्थित आहे बैल.
हां. हां.
जसं
तुम्ही जे घाबरत घाबरत सुरू केलं होतं तर आता हां, हां, हां.
आपल्याला भीतीच वाटली होती खरं सांगायचं तर की चालू करू का नको, कारण की बैल आपला घाटात पळतोय आणि घाटात पळणं म्हणजे आता बैल पळणं हेच लय महत्वाचं आहे.
हम्म. बरोबर. हो.
भले त्यांनी नंबर काढावं किंवा नाही काढावं याची अपेक्षा नाही, पण बैल घाटात पळतोय हेच लय आपल्यासाठी मोठं आहे.
आता पुढच्या याला तो नंबर काढेल याची खात्री येईल.
आता कॉन्फिडन्स तर आलेला आहे, आता
त्या जोडीला पण
पूर्ण कॉन्फिडन्स आलाय.
बैलावर आहे किंवा त्याच्यावर आहे की काय करतोय काय माहिती.
हां, हां, हां.
आता आम्ही पाठीमागे घेऊन बघितलंय त्याला तर हाय व्यवस्थित आहे.
हम्म.
मग आता बघू आता काय करतोय काय नाही. आता व्यवस्थित एक बघितलाय दुसरा बैल त्याच्यासाठी. हां हां.
त्याला जोडी.
आणि ते मग आता टॉनिक चारून कसं आहे, प्रत्येक टॉनिक आता यातून कमीत कमी 70% टॉनिक या गायांचे आहेत.
हां, हां.
आणि ते काय होतं मेडिकलवाल्यांकडून हे शेतकऱ्यांची फसवणूक होते की हे टॉनिक तुम्ही द्या, या टॉनिकने हे होईल, हे टॉनिकने ते होईल.
अच्छा. बर, बर.
असे मी कमीत कमी 15-16 हजार रुपये घालवले या टॉनिक पायी की हे टॉनिकने हे होईल किंवा बैल व्यवस्थित होईल, बैलाचं हे होईल, पण त्याचा काही इफेक्ट नाही झाला आपल्याला.
हम्म. हम्म. त्याचा इफेक्ट का झाला नाही? म्हणजे ते एक तात्पुरतं उत्तेजकासारखं काम करतं. थोड्या तुम्हाला कालावधीपर्यंत रिझल्ट दिसतो.
ते म्हणजे तुम्ही एक 15 मिनटं किंवा तासभर तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल.
रिझल्ट दिसतो.
हां, पण तो एवढाही दिसत नाही की 50% रिझल्ट दिसेल तुम्हाला, 100% त्यातून काही रिझल्ट भेटत नाही, ते तुम्हाला तेवढा रिझल्ट दिसेल.
पण त्याचं ते हां. हं, हं. हां.
पण जो पैदाइशी रिझल्ट आहे की बाबा जे चालू केला आणि जे त्याचं अंग धरून जे बैल पळतोय तो रिझल्ट एक वेगळाच आहे, आणि जे टॉनिक देऊन तो तुम्ही रिझल्ट घेताय तो रिझल्ट वेगळाच आहे.
हं. हां, हां, हां. हं, हं, हं. हं. म्हणजे कृत्रिम रिझल्ट आणि नॅचरल रिझल्ट वेगळा आहे.
आता मिल्क चार्जरनी वेगळा आहे. आता मिल्क चार्जरचं असं आहे की तो डेली खातोय आणि बैलाची तब्येतही व्यवस्थित आहे, तर बैल तुमचा स्पीड लावणारच आहे, नाही लावणार असं नाही होणारच आहे, स्पीड लावणारच आहे.
डेली खातो. एकदम. हां. हं.
आणि तुमचं 1 तासाचं टॉनिक आणि रोजचं खाण्याचं टॉनिक ह्याच्यात फरकच आहे.
हं, हं, हं. हां.
आणि मिल्क चार्जरने बैल हा व्यवस्थितच राहतोय.
राहतोय.
ह्या घोडीबद्दल पण तुम्ही अनुभव सांगत होते. हिला मिल्क चार्जर कधीपासून चालू केलंय?
आता हिलाही आपण म्हणजे जसं शंभूचा रिझल्ट भेटला त्याच्यानंतर आपण हिलाही चालू केलं.
हम्म.
आता घोडीचं आपण, हिचं नाव राणी आहे.
हिचं नाव काय? राणी.
हां, ही त्याच्या पुढं पळते.
हा हा. हा.
हिलाही आपण मिल्क चार्जर चालू केलं. त्यानंतर हिची तब्येत होत नव्हती. हां, तब्येत होत नाही.
तब्येत होत नव्हती.
ज्या मालकाकडं होती त्याच्याकडं हिला म्हणजे पूर्ण सुकून गेली ती, म्हणजे तब्येतच होत नव्हती फार.
हम्म.
त्याच्या हिच्या पूर्ण बरगड्या दिसत होत्या बाहेरच्या.
पूर्ण हाडं बाहेर दिसत होते.
हां, पूर्ण बरगडे वगैरे, हां, हाडं बाहेर दिसत होती. घोडी तयारच होत नव्हती ही पण.
हा.
त्याच्यानंतर आता व्यवस्थित आहे. मिल्क चार्जर चालू केल्यानंतर घोडी पळते, पण आज आपण तिच्यासोबत वासरही पळवतो. पहिलं आम्ही नॉर्मली झोपायचो की बाबा नॉर्मली यायची घोडी, पण आता तसं नाही आहे.
हा. हा हा.
आता म्हणजे त्रास करते भरपूर.
हा हा.
त्रास म्हणजे की तिचं पूर्ण बॉडीच फिटनेसच आलेलं आहे, अंग भरलेलं आहे तिचं.
पूर्ण फिटनेस आला पूर्ण. हा हा.
मग आज एवढं कमीत कमी 13 महिन्याची आहे तरी तिला आम्हाला लगाम लावावा लागतो.
हा हा हा.
हा, की ऐकत नाही.
हा.
पहिलं म्हणजे नॉर्मली थांबायची आणि जायची, तसं नाही.
तसं जनरली लगाम कधी लावतात घोड्यांना?
जनरली आता भरपूर मोठं झाल्यानंतर लावतात की बाबा ऐकलं एक 2-1 वर्ष झाल्यानंतर लावतात चांगले चांगले.
1-1.5 वर्षाचं झाल्यावर. 2 वर्षात झाल्यानंतर.
काही काही मोठं झालं तरी लावत नाही.
हा हा.
पण आपल्याला हे 13 महिन्यातच लावावं लागला, कारण की घोडी तेवढी त्रास द्यायला लागली की पूर्ण म्हणजे ताकदच आली, फिटनेसच आला तिच्यात एवढे.
हिला 13 महिन्यातच लावावं लागेल. हा हा. ताकद आली ना. हा हा हा.
आणि असं काही नाही की बाबा आपल्याला त्रास देते, पण तिला घाटात नेल्यानंतर ती फुल स्पीड लावते.
पूर्ण.
हा, पूर्ण आम्ही तिला 5-10 फुटावरूनच सोडतो.
हम्म हम्म हम्म.
5 फूट पूर्ण चिटकूनच ठेवतो डायरेक्ट तिला.
हा हा हा.
अजिबात आतापर्यंत ती कधीच कुणाच्याच बैलांना, आता भरपूर आमचे मित्रमंडळी ते पण घोडी घेऊन जातात आवर्जून आवर्जून.
हा.
भरपूर आपले मित्र आहेत की ते घोडे घेऊन जातात.
हम्म.
सगळ्यांना टोटल बघितलेलं आहे. आणि स्पीडबद्दल म्हणाल तर स्पीड भयानक स्पीड आहे, लय स्पीड आहे.
हा हा हा.
आणि की बाबा एखादं कोणाचं वासरू टाकायचं तरी आमचे मित्र आहेत ते पहिले बोलतात की पहिलं वासराचं काय होईल ते विचार करा, कारण की हिचा स्पीड एवढा वाढलेला आहे, एवढा स्पीड वाढलेला आहे की बाबा काय होईल काय नाही विचार करूनच आम्ही समोर पाऊल उचलतो.
हम्म. हा. स्पीड आहे. बरोबर. हा हा.
कारण की जसं खाणं चालू केलंय ना तसं महिनाभरात तिचा डबल स्पीड झालाय, डबल स्पीड, डबलने वाढलाय, डबलने वाढलाय.
हम्म. डबल, डायरेक्ट डबलनी वाढला.
आत्ताचं जरी म्हणलं तरी 4 राऊंड पळते ती, 5व्या राऊंडला आम्हीही पळवत नाही, पण जरी कोणी मागितलं तरी आमच्या पाहुण्याला कधी आम्ही नाही म्हणत नाही.
हम्म हम्म हम्म. हा हा.
आणि 4-5 राऊंड हमखास पळून येते.
पूर्ण.
हो, पूर्ण एकदम. आणि मेन म्हणजे ना आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, लॉस काही नाही.
हम्म.
आणि तुमच्या समोर आता तुम्ही बैल बघू शकता किती आहे, आता बैलही बघू शकता.
आयुर्वेदिक म्हणजे आयुर्वेदिकच्या पण पुढचं. हा हा हा.
तुमच्या समोर आहे किंवा काय आहे, व्यवस्थितच येतो पण एकदम.
हां, हां. आयुर्वेदिक म्हणण्यापेक्षा हे वैदिक तंत्रज्ञान आहे, म्हणजे जुन्या काळी ऋषीमुनींच्या काळात, वेद काळातलं तंत्रज्ञान आहे जे त्या काळात जे जनावरांसाठीचं तंत्रज्ञान होतं ते आत्ता आपण देतोय त्यांना.
हा व्यवस्थित व्यवस्थित एकदम व्यवस्थित. हा नाही नाही एक नंबर. आणि घोडी काय आता घोडीने जरी आपण म्हणतो किंवा जास्त ओलं खाल्लं आणि घोडी मग पातळ लागते किंवा लीद नाही आगत, पण जसं आपण मिल्क चार्जर दिले तसं घोडी लीदच लागते, लीदच पडत.
हां. हां, हां, हां. लिहितच पडतं तिचं. हां, हां.
आपण याला आपण 50-50 ग्रॅम देतो सकाळ संध्याकाळ डेली.
सकाळ संध्याकाळ.
त्याच्यावर ते बात आहे ना, सकाळ संध्याकाळ 50-50 ग्रॅम तिला देतो, चांगलं व्यवस्थित आहे, तिलाही विकनेस नाही, काय नाही काय नाही, व्यवस्थित आहे एकदम.
हं, हं.
आणि रिझल्ट आपल्याला 100% भेटलेला आहे. आपले पैसा वसूल आहे, पैसा वसूल आहे की गेलेल्याचं काही नाही, पण 1600 रुपयात पैसा वसूल झालेला आहे आमचा पूर्ण पूर्ण पूर्ण.
पैसा वसूल. <chuckles> पूर्ण.
म्हणजे आता रतीब तर मी म्हणतो ना, रतीब काय नाही, पण रतीबापेक्षा आहे ना त्याचा पैसा वसूल आहे की तुम्ही काही खायला घाला बैलाला, काहीही असू द्या, बैल पचवतोच, 100% पचवतो.
हां. पचवतो.
आणि काही घोडीला खायला द्या, काही द्या, तरी ती पचवणारच आहे, 100% पचवतो.
हां. हां, हां.
पचनक्रिया एक नंबर आहे आणि पातळ लागत नाही, पातळ लागत नाही, बैल आजारी पडत नाही.
हं. आजारी पडत नाही.
आजारी एक आता दुसरा महिना चालू आहे, डॉक्टर नाही आपल्या गोट्यावर.
हां, हां. एक पण नाही.
नाही नाही काय नाही काय नाही, डॉक्टर बोलवतही नाही.
आधी किती दिवसाला डॉक्टर असायचे?
आणि आधी यायचं आहे कमीत कमी 17-18व्या दिवशी डॉक्टर बोलवायला लागायचा.
आता 2 महिन्यापासून डॉक्टरच नाही.
आता 2 महिने झाले डॉक्टरला मीही फोन केला नाही.
डॉक्टरचे काही फोन आला का तुम्हाला की बोलवलं नाही?
फोन आला ना आपल्याला, डॉक्टरचा फोन आला की कसं काय आहे, काय आहे, म्हणलं व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे, ऑल इन ओकेच आहे सगळं.
काय म्हटले डॉक्टर? हां, हां.
हां, आणि मेन म्हणजे मिल्क चार्जरमुळं नाहीच आहे काय काय प्रॉब्लेम पण नाही, काय नाही काय नाही, काय प्रॉब्लेम नाही, काय नाही त्याच्यावर आता काय नाही काय नाही.
समस्याच नाही. टेन्शन जे तुम्हाला आधी होतं त्या बैलाचं ते गेलं.
आणि मेन म्हणजे गोचीड वगैरे नाही, काय नाही काय नाही, गोचिडही नाही, काय नाही काय नाही, स्किनही व्यवस्थित झाले, चमक आले.
काहीच नाही. त्याची त्वचाच तेवढी अंगकाठी भरली, चमक आली, ते गोचिड गळून गेले सगळे.
हां, आणि हिलाही काय नाही. आता आपण पावसाळ्यात पण हिला दिलं, पावसाळ्यात भरपूर गोडी बाहेर खायला जायची, पण गोचीड वगैरे काय लागलेलं नाही, व्यवस्थित एक नंबर व्यवस्थित.
हां, हां. हां. काहीच नाही. ओके, चालेल. धन्यवाद सर.
धन्यवाद.